आष्टीतल्या रविवारच्या आठवडी बाजारावर मोठा परिणाम. रात्री उशिरापर्यंत होते भाजीपाला विक्रेते बाजारतळ परिसरामध्ये. आष्टी शहरात दर रविवारी भरण्यात येणारा रविवारचा आठवडी बाजार आज मात्र आजूबाजूला बसलेले भाजीपाला विक्रेते बाजारतळ परिसरामध्ये बसवण्यात आले. एकीकडे आठवडी बाजार रस्त्यावर येत असल्यामुळे अनेकांची ओरड होत होती, त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने हा संपूर्ण भाजीपाला विक्रेत्यांना बाजारतळ परिसरामध्ये बसवण्यात आले. परंतु रात्री उशिरापर्यंत भाजीपाला विक्रेत्यांना अशी बसण्याची वेळ आली. अनेकांनी भाजीपाला अक्षरशः फेकून देण्याची वेळ आली. तर दुसरीकडे अनेक ग्राहकांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की सकाळच्या वेळी भाजीपाला मोठ्या महाग होता, त्यामुळे उशिरापर्यंत यांना बसण्याची वेळ आली. तर काही भाजीपाला विक्रेत्यांनी सांगितलं की गर्दी झाल्यामुळे रात्री उशिरापर्यंत भाजीपाला विकण्यास आम्हाला बसावे लागले. त्यामुळे एकूणच आष्टीच्या आठवडी बाजारावर मोठा परिणाम झाल्याचं वास्तव दृश्य रविवारच्या आठवडी बाजारात दिसून आलं आहे. आपण आष्टीच्या बाजारपेठेविषयी बोललं तर गेल्या अनेक दिवसापासून रविवारी भरवण्यात येणारा रविवारचा आठवडी बाजार हा संपूर्ण आष्टी आणि परिसरातल्या तालुक्यातील नागरिकांसाठी असतो. दर रविवारी आष्टीमध्ये येणाऱ्याची संख्या पूर्वीच्या काळी जास्त होती, पण दिवसेंदिवस आष्टीचे बाजार करू येण्यासाठी कमी संख्या होत आहे. आष्टीची मार्केट त्यामुळे कमी होत आहे. आष्टीला पूर्ण बाजूने अहमदनगरचा विळखा आहे. एकीकडे अर्धे मिरजगाव भागाकडे र बाजारासाठी जात आहेत, तर दुसरीकडे जामखेडची बाजारपेठ आहे, कडा बाजारपेठ आहे. असे संपूर्ण बाजारपेठेचा परिसरामध्ये आष्टीचे बाजारपेठ कुठेतरी कमी पडत असल्याचं दिसून येत आहे. तर रवि दर रविवारी भरवण्यात येणारा रविवारचा आठवडी बाजार हा रस्त्यावर येत होता. गेल्या अनेक दिवसापासून ही ओरड होत होती, त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने ही दखल घेऊन आष्टीच्या साठे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये बसवण्यात येणारे सर्व भाजीपाला विक्रेत्यांना उठून हा संपूर्ण भाजीपाला विक्रेत्यांना बाजारतळामध्ये बसवण्यात आले. तर खडकत चौकपासून महात्मा फुले चौकापर्यंत सर्व बसवण्यात येणारे भाजीपाला विक्रेत्यांना बाजारतळ परिसरात बसवण्यात आले. त्यामुळे आज मोठी गर्दी झाली या परिसरामध्ये आणि अनेकांचा भाजीपाला अक्षरशः फेकून देण्याची वेळ आली. संध्याकाळी उशिरापर्यंत भाजीपाला विक्रेत्यांनी विक्रीसाठी या परिसरात दिसून आले. सायंकाळी अनेक भाजीपाला विक्रेत्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आमचा भाजीपाला उरला. तर अनेक ग्राहकांना आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की सकाळच्या वेळी भाजीपाला महाग होता, त्यामुळे ग्राहकांनी हा भाजीपाला खरेदी केला नाही. त्यामुळे संध्याकाळी उशिरापर्यंत ही संपूर्ण परिस्थिती समोर आली. एकूणच ही नगरपंचायत प्रशासनाने चांगला प्रयत्न केला, पण त्याचा परिणाम वेगळा झाला. एकूणच आष्टीच्या नगरपंचायत प्रशासनाने आष्टीच्या बाजारपेठेसाठी हातपाय हलवण्याची गरज आहे. भविष्यातली मार्केट आष्टीमध्ये दिवसेंदिवस कमी होत चालली. कडा परिसरामध्ये मोठी बाजारपेठ आहे, तिथे कडा पुरुषोत्तम बाजार समिती असल्यामुळे दिवसेंदिवस तिथली बाजारपेठ वाढत आहे. विशेष बाजार समितीची एक उपशाखा वाढवण्यासाठी आष्टीमध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. विधान परिषदेचे आमदार, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनी प्रयत्न करून आष्टीची बाजारपेठ कशी वाढेल यासाठी प्रयत्न करावा असं नागरिकांचं मत आहे. दिवसेंदिवस आष्टीच्या बाजारपेठेमध्ये मोठा परिणाम होत आहे. मध्यंतरी अनेक सण झाले, त्यावेळी आष्टी शहरातल्या बाजारपेठेचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता अनेक दुकानदारांनी सांगितले की आष्टी दिवसभरात एका एका दुकानात दहा ग्राहकसुद्धा येत नाही. त्यामुळे असा संपूर्ण परिणाम आष्टीच्या बाजारपेठेमध्ये झाला असल्याचं दिसून येत आहे.